हॅलो नमस्कार, मी Sneha Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. इतकं रसरशीत आणि ज्यूसी गाजरचा Halva पाहिल्यावर तोंडाला पाणी सुटलं ना. आज याच रसरशीत गाजरच्या हलव्याची रेसिपी मी तुमच्यासोबत Share करत आहे. गाजरचं सीझन स्टार्ट होऊन बरेच दिवस होऊन गेले, तेव्हापासून चाललंय गाजरच्या हलव्याची रेसिपी करायची, गाजरच्या हलव्याची रेसिपी करायची, पण त्याला काही मुहूर्तच लागत नव्हता. तर आज म्हटलं चला आज बनवूनच टाकूया, म्हणून घेतलं गाजरचा Halva बनवायला. आज मी तुमच्यासोबत एक वेगळ्या प्रकारचा गाजरचा Halva Share करत आहे. गाजरचा Halva म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते Gajar किसणं, त्याला ते लागणारे कष्ट, त्याला लागणारा वेळ. आज मी तसं काहीच करणार नाही आहे. मी बिना किसता गाजरचा Halva बनवणार आहे आणि ते कसं ते तुमच्यासोबत आज Share करते. अगदी कमी कष्टात हा गाजरचा Halva रेडी होतो. हा Halva एकदम वेगळा आहे, यासाठी मी Gajar किसून पण घेतलेलं नाही आहे किंवा हलव्यामध्ये खवासुद्धा वापरला नाही आहे किंवा साखरसुद्धा मी हलव्यामध्ये वापरली नाही आहे. असा हा कमी कष्टाचा आणि बिना साखरेचा Halva मी कसा बनवला आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम मी गॅसवरती कुकर तापत ठेवलेलं होतं, त्यामध्ये मी एक पळीभर होईल असं एवढं तूप घालून घेतलं आहे. माझ्याकडनं ना कुकर थोडं ओलंच राहिलं होतं, त्यामुळे तुपाला अशा बुडबुडे येतात, ते थोडं इग्नोर करतं कधी कधी असं कामाच्या घाई गडबडीत. चला आता Halva बनवायला घेऊयात. कुकरमधलं तूप छान असं तापलं आहे, त्यामध्ये मी ॲड केलेले छोट्या छोट्या क्यूबमध्ये कट केलेले Gajar. Gajar मी छान किसून धुवून वगैरे घेतले होते आणि ते मग तुपात टाकले. नंतर तुपामध्ये छान हे Gajar परतवून घेतले. तुपामध्ये जाताच गाजराचा रंग अजून इन्हान्स होतो, म्हणजे अजून थोडा लालसर असा दिसायला लागतो. Gajar मस्त छान तुपात परतून घ्यायचे व त्यानंतर त्या गाजरांमध्ये मी ॲड करत आहे पावशेर गरम तापलेलं दूध, कारण गार दूध टाकलं तर ते दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी अगोदरच कुकरवरती चढवण्याच्या अगोदरच दूध तापून ठेवलेलं होतं. ते दूध मी ह्या गाजरांमध्ये ॲड केलं आहे आणि ते मस्त छान परतवून घेते. त्यानंतर कुकरला झाकण लावून कुकरच्या मस्त 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्या आणि त्यानंतर कुकर उघडून पाहिलं, त्यातलं Gajar छान शिजलेलं होतं. अशा पद्धतीने मॅशरने ते मॅश केलं की सहजरित्या मॅश होत होतं. तर अशा पद्धतीने मी सगळं गाजर मॅश करून घेतले. चला, आपला पहिला प्रश्न तर सुटला की गाजर किसायची गरज नाही. अशा पद्धतीने मॅश केलं का गाजर किसून निघल्यासारखंच निघतं. आता आपण दुसरा प्रश्न सोडवूया, म्हणजेच जर गाजराच्या हलव्यात साखर नाही टाकायची तर मग गोड कसा होणार? तर हे अशा पद्धतीने एका पॅनमध्ये मस्त अर्धा ग्लास असं एवढं पाणी घेतलं आणि त्यामध्ये एक वाटी गूळ फोडून टाकला. तो गूळ छान त्या पाण्यामध्ये लो फ्लेमवर, जास्त कडक म्हणजे जास्त गरम फ्लेम हे नाही करायचे गॅस, लो फ्लेमवर छान त्या गूळ विरघळेपर्यंत ते पाणी गरम केलं, जास्त पाक वगैरे नाही केला त्याचा. आणि गूळ विरघळून घेतला त्या पाण्यात. गूळ विरघळल्यानंतर हे गुळाचं पाणी एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि तोच पॅन परत गॅसवरती ठेवला आणि त्याच्यामध्ये थोडंसं 1-2 चमचे तूप टाकलं आणि काही ड्रायफ्रूट्स टाकले. ते ड्रायफ्रूट्स छान खरपूस गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर आपण जे गाजर कुकरमध्ये शिजवून आणि मॅश करून घेतलेले ते मिश्रण होतं, ते मिश्रण मी ह्या ड्रायफ्रूट्सच्या मिश्रणात मिक्स केलं. ड्रायफ्रूट्सच्या मिश्रणात हे मिश्रण मिक्स करत करतच ते छान परतून घेतलं व त्यानंतर त्यामध्ये आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलेलं होतं ते गुळाचं पाणी पण ॲड केलं. आणि हे गुळाचं पाणी टाकल्यानंतर ते मिश्रण थोडं पातळ होतं, मग त्यानंतर ते छान लो फ्लेमवरच छान शिजवून घेतलं. हे मिश्रण शिजतंय त्या दरम्यानच मी त्यामध्ये थोडीशी विलायचीचे जे मधले बी असतात ते थोडेसे ओबडधोबड कुटून घेतले व ते यामध्ये ॲड केले. 4-5 विलायच्यांचे बी यामध्ये मी ॲड केलेले आहेत. आणि त्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी अशी होईपर्यंत तो Halva लो फ्लेमवरती शिजवून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता हा Halva किती सुंदर मस्त रसरशीत ज्यूसी असा दिसत आहे. आणि आता आपण करूया त्याची सर्विंग. पाहताच तोंडाला पाणी सुटेल असा हा अगदी कमी कष्टाचा Halva, म्हणजे याला कुठल्याही प्रकारे आपण गाजर किसले नाही किंवा घासले नाही, ते आपण मस्त कमी कष्टात बनवलेला आहे. कशी वाटली ही वेळ वाचवणारी रेसिपी? आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि माझे व्हिडिओज जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजला Like, Share आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका, कारण ते अगदी फुकट आहे. तुमच्या एक Subscribe ने मला फार फरक पडतो आणि मला एक मोटिवेशन मिळतं की मी अजून ह्याच्यापेक्षा छान करू शकते. आणि त्यामुळे प्लीज चॅनलला Subscribe करा आणि काही सजेशन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. कसं आहे?
कसं आहे बेटू? वाव, कसं कसं आहे बेटा?
छान छान. वाव.
वाव.